हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 17 मार्च 2025, शनिवार शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू वसंत, मास फाल्गुन, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. रात्री 7:34 चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो चित्रा नक्षत्र आहे, जे दुपारी 2:47 असणार आहे. त्यानंतर स्वाती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ध्रुव योग आहे. दुपारी 3:45 व्याघात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. रात्री 7:34 बहुकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे सूर्योदय सकाळी 6:46 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:48 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरो शिवा शिवा शंभो रात्ने प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणे शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू फाल्गुन मासे कृष्ण पक्षे इंदुवासरे चित्रा नक्षत्रे ध्रुव योगे विष्टीकरण युक्तायाम तृतीया शुभतिथो वीर गोत्रोत्पन्नम मी कडाप्पा मम पात्र दुरितक्षयद्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तामणामध्ये सोडून द्या. मित्रांनो, मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती दुपारी 2:47 पर्यंत आहे. या वेळेनंतरही जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीं त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा, यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 18, 20, 24, 25 आणि 26. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता या मासामध्ये नाहीत मित्रांनो. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 24 आणि 26. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे एकमेव दिनांक 26. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 20, 24 आणि 26. मित्रांनो, आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. यामध्ये उपनयन करण्यासाठी व भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी एकही मुहूर्त आता या मासामध्ये दिलेले नाहीत मित्रांनो. मित्रांनो, विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी आणि देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी या तिन्ही विधीसाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक 26. मित्रांनो, यात सांगण्यासारखे म्हणजे देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा, यामध्ये आपण कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा विधिवत पंडिताच्या माध्यमातून देवकाळामध्ये करू शकता. घरी करा किंवा मंदिरात करा. घरी करणार असेल तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्या. कारण प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांचा अभिषेक या मूर्त्यांवर घ्यावा लागतो, तेव्हाच या मूर्त्या जागृत राहतात. अन्यथा यांना खंडित मानून एक दिवस यांचे विसर्जन देखील करावे लागते मित्रांनो. तेव्हा आपण जो काही निर्णय घ्यायचा तो योग्य निर्णय घ्यावा मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो संकष्ट चतुर्थी आहे, गणपती बाप्पाचा उपवास आहे मित्रांनो. हा आपल्याला चंद्रोदयानंतर सोडायचा आहे. तर मुंबई भागात चंद्रोदय रात्री 9:20 आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. त्यानंतरच आपल्याला गणेश पूजन घरच्या घरी आणि चंद्रपूजा करायची आहे विधिवत पंचोपचार, आणि त्यानंतर आपण उपवास सोडायला बसायचे आहे मित्रांनो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तिथीनुसार आज आहे, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना आपण यांचे पंचोपचार पूजन करण्यापेक्षा यांच्या चरित्राचे वाचन करा, अध्ययन करा, मनन चिंतन करा आणि जे काही गुण त्यांच्यामध्ये आहेत त्यातील एखादा गुण तरी आपण दरवर्षी घेतला तरी हरकत नाही मित्रांनो. आपले जीवन अधिक सुखमय होईल मित्रांनो, कारण आपल्या हातून जे काही कर्मकांड करणार आहे ते विधिवत घडणार आहे आणि शास्त्र शुद्ध असे शास्त्रविहित कर्मे आपल्या हातून घडतील हे लक्षात घ्या. त्यामुळे आपले पुण्य हे वाढणारच आहे मित्रांनो. मित्रांनो, सकाळी क्षमा करा, सायंकाळी 7:34 पासून सायंकाळी रात्री, सायंकाळी म्हणण्यापेक्षा रात्री, कारण सूर्यास्त झालेला आहे, तर रात्री 7:34 पासून ते उद्या पहाटे मध्यरात्री म्हणजे उत्तर रात्री 3:11 पर्यंत घबाड योग आहे. तर ह्या घबाड योगाचा फायदा आपण घेऊ शकता. जे काही काम आपण हाती घ्याल त्यात जर यश प्राप्त झाले तर दुप्पट तिप्पटही ते असू शकते मित्रांनो. याला घबाड योग म्हणतात मित्रांनो. तृतीया श्राद्ध कर्म देखील आहे. जर आपले पूर्वज आपल्याला कोणी सोडून परलोकात निघून गेले असतील या तिथीवर, तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्रामध्ये करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपण नव्याने काही होम यज्ञ कराल तर ते सेवा अग्निदेवतेपर्यंत किंवा संबंधित देवतेपर्यंत पोहोचणार नाही, कारण मुहूर्त नाही मित्रांनो. राहुकाळ सकाळी 7:30 पासून ते सकाळी 9 वाजेपर्यंत असणार आहे. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो कामे आपली बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे आपल्याला जर आपल्या कामामध्ये यश हवे असेल तर आपण इतर कोणत्याही वेळेमध्ये आपली महत्त्वाची कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, होऊ शकते त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये शुक्र 2 मार्च पासून वक्री झाला आहे मित्रांनो.
तो असा वक्री ग्रह आपल्याला फळ कसे देईल तर ते सांगण्याचं काम ज्योतिषाचं आहे मित्रांनो. तुम्हाला त्याच्याजवळ जाऊन तर समजावून घ्यावं लागेल की शुक्र ग्रहाचे फळ मला काय मिळणार, कारण हे फळ शुभ असू शकते, अशुभ असू शकते किंवा मिश्र स्वरूपाचे देखील असू शकते. नक्की काय ते आपण त्यांच्याकडून जाणून घ्यावे मित्रांनो. आणि अस्तंगत ग्रहामध्ये 27 फेब्रुवारी पासून शनी अस्तंगत झालेला आहे. अस्तंगत म्हणजे तो सूर्याजवळ असल्यामुळे तो अस्तंगत झालाय, अस्त झालाय. त्याच्या तेजाचा निष्प्रभ तेज जे आहे ते निष्प्रभ झाले मित्रांनो. तो कुठल्याही प्रकारचे फळ देण्यास असमर्थ आहे, म्हणून या ठिकाणी अस्तंगत म्हटलेले आहे. तेव्हा शनी संबंधी काही आपल्याला पूजा अर्चा करायची असेल तर आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे मित्रांनो, तेव्हाच या पूजेचे आचरण करावे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभू महादेव.